भावली भातुकलीचा खेळ ठरू नये या विचार वादळच्या संपादकीयात मी काशिनाथ तिवरे आपलं सहर्ष स्वागत करतो. भावली पाणी योजना या शब्दांमध्ये खूप खूप काही दडलंय. भावली हे शहापूरचं भवितव्य आहे. असंख्य तहानलेल्यांची भावली तृष्णा आहे. सत्तर वर्ष पाण्यासाठी केलेल्या प्रतीक्षेचा पूर्णविराम आहे भावली. विहिरीच्या तळाशी साठलेल्या पाण्यासाठी रात्रभर विहीर राखणाऱ्या आदिवासी मातेचा दिलासा आहे भावली. सहा महिने टँकरच्या पाण्यावर जगणाऱ्या जनतेचं जीवन आहे भावली. रोजगार बुडवून दोन दोन किलोमीटरवर पाणवठ्यासाठी पायपीट करणाऱ्या माय भगिनींची आशा अपेक्षा भावली आहे. भावली पाणी योजना हे शहापूरचं स्वप्न आहे आणि शेवटची संधी देखील आहे. त्यामुळेच भावलीचा भातुकलीचा खेळ झाला तर ते केवळ करोडोंचे नुकसान नसेल तर शहापूरच्या दोन लाख जनतेची अगणित अपरिमित हानी असेल. म्हणून भावलीच्या भवितव्यावर बोलण्याची आज गरज आहे. तमाम शहापूरकरांनी याकडे आजच आजच डोळसपणे पाहण्याची आवश्यकता आहे. भावली योजनेच्या भवितव्यावर जनता संभ्रमित आहे. याकरता आज आम्ही विचार वादळच्या वतीनं याचा परामर्श घेणार आहोत. जागरूक जनतेनं, अगदी माता भगिनींनी देखील वेळ काढून हे ऐकावं आणि समजून घ्यावं. अन्यथा वेळ ज्यावेळी सूड घेते त्यावेळेला पश्चातापाशिवाय आणि इतरांना दोष देण्याशिवाय हाती काही काही उरत नाही. भावली योजनेचे हे सत्य काहींना बोचेल, काहींना टोचेल, तर काहींना सुखावूनही जाईल, पण ते मांडलं पाहिजे. या इतक्या महत्वाकांक्षी योजनेला अनेक अनेक कंगोरे आहेत. कोण आहे या योजनेच्या संकल्पनेचा मूळ जनक? या स्वप्नाच्या सत्यतेसाठी कुणी कुणी केला आटापिटा? कोण होते झारीतील शुक्राचार्य? खरंच का शहापूरला भावलीच्या पाण्याची गरज आहे? भावली धरणाचं पाणी पुरेल की नाही? कशी झाली अंदाजपत्रकात मध्ये वारंवार लक्षणीय वाढ? भावलीचं टेंडर जादा दराने मंजूर झाले हे खरे आहे का? शासन स्तरावर ठेकेदाराला पाठीशी घातले जात आहे का? महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या शहापूर उपविभागाकडे हे काम का नाही? वन विभागाने तीन दोनचे प्रस्ताव बनवताना आपली भूमिका नंतर का बदलली? अद्यापही विविध विभागांच्या परवानग्या प्रलंबित असताना काम का सुरू करण्यात आले? काय होतील त्याचे दुष्परिणाम? आधी पाळणा आणि मग लग्न अशी अजब पद्धत कामाची का म्हणून राबवली गेली? जिल्हा परिषदेच्या जलजीवन योजनेचे भवितव्य काय असेल? या आणि अशा असंख्य प्रश्नांची सरमिसळ शहापूरकरांच्या डोक्यात असल्याने विचार वादळच्या वतीनं त्याचा मागोवा घेण्याचा हा प्रयत्न आहे.
एका भागात हा विषय संपणारा नाहीच. दोनशे कोटीची योजना आता हळूहळू साडेतीनशे कोटीच्या पार गेली. त्यामुळे या कामाच्या व्याप्तीसारखीच बातमी देखील दोन तीन भागात बनण्याची शक्यता आहे. आपल्या भवितव्याशी भावली निगडीत असल्याने हे सर्व भाग तुम्ही आवर्जून पहा आणि इतरांनाही पाठवा. तुमच्याकडे या कामाचे काही फोटो असतील, काही सूचना असतील तर त्या देखील कळवा. पुढच्या भागात त्याची दखल घेण्याचा आमचा प्रयत्न असेल. या भागात आपण फक्त या योजनेची गरज का पडली त्याचा आढावा घेणार आहोत. शहापूर हा धरणांचा तालुका, देशाच्या आर्थिक राजधानीला अर्थात मुंबईला पाणी पाजणारा हा तालुका, पण प्रत्यक्षात स्वतःची तहान भागवण्यासाठी वणवण भटकणारा असे विसंगत वास्तव आहे शहापूरचं. मुंबईतील एक कुटुंब दिवसभरात टॉयलेट फ्लश करण्यासाठी जेवढे पाणी वापरते तेवढे पाणी सुद्धा इथल्या कुटुंबाच्या नशिबात नाही. ही आमची शोकांतिका आहे. जिल्हा परिषदेमार्फत, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत सत्तर वर्षात अनेक योजना बनवण्यात आल्या. बोर मारल्या, विहीर खोदल्या, पाणी अडवलं आणि पैसा जिरवला, पण पाणी मात्र मिळालं नाही. पुचाट पदाधिकारी, अज्ञानी अधिकारी यांच्या संयोगातून बहुतांशी योजना निष्फळ ठरल्या. त्यामुळे दरवर्षी तीच ती पाणी टंचाई आणि तेच ते टँकर. हंडाभर पाण्यासाठी रात्र रात्रभर जागरण, एक दुडी पाण्यासाठी दोन दोन किलोमीटरची पायपीट, टंचाई सुरू झाल्यानंतर महिना महिना टँकरची प्रतीक्षा. मागील वर्षी तब्बल दोनशे अकरा गावपाड्यांना चाळीस टँकरने पाणी पुरवठा करावा लागला, हे कटू सत्य आहे. याकरता जवळपास चार कोटीहून अधिक खर्च झाला. बोर मारणे, अर्ध्या अधिक बोरना पाणी न लागणे, योजनांची दुरुस्ती यावर होणारा खर्च वेगळाच. ज्या गावांना योजना आहेत त्याही रडत रखडत सुरू आहेत. अनेक पाणी योजनांची वीज बिले थकली आहेत. काही योजनांचे उद्भव कोरडे होतात. एक ना अनेक समस्या. गाव कुसाबाहेरून नदी वाहते, उशाला धरण आहे, पण योजना मात्र यशस्वी होत नाहीत. काय कारण असावे? कोण आहे याला जबाबदार? तुटपुंजा पैशात योजना बनवायला भाग पडणारे सरकारी धोरण की अधिकाऱ्यांचे संशयास्पद तांत्रिक ज्ञान की ठेकेदारांची बदमाशी, या सगळ्यांचा कधी हिशोब झालाच नाही. म्हणून पाणी असूनही पाणी मिळालं नाही. याकरता भावली धरणातून शहापूर तालुक्यातील सत्त्याण्णव गावे आणि दोनशे एकोणसाठ पाड्यांना योजना बनवण्यात आली आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेच्या जलजीवन अभियानातील एकशे एकोणनव्वद पैकी एकशे तीन योजनांना भावलीचे पाणी हा उद्भव आहे. त्यामुळे जोवर भावलीचे पाणी येत नाही तोवर जलजीवनच्या एकशे तीन योजना सुरूच होणार नाहीत. म्हणूनच भावली योजना यशस्वी ठरेल का, काय असेल भावलीचं भविष्य, हे विचार वादळच्या पुढच्या भागात आपण आवर्जून पहा. त्यावेळेला या संदर्भातील अनेक त्रुटींवर आपल्याला निश्चितपणानं माहिती मिळेल. तुर्तास धन्यवाद.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.